की हे जे गुन्हेगार आहेत, या गुन्हेगारांना फाशीची सजा व्हावी अशा प्रकारची मागणी सर्वसामान्य जनतेची आहे. आक्रोश जनतेच्या मनामध्ये आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार या तिन्ही घटकांना मी पत्र लिहून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची स्पेशल वकील म्हणून नेमणूक करून फास्टट्रॅकमधून हा खटला चालावा आणि ह्या नराधमांना फाशीची सजा व्हावी अशा प्रकारची मागणी ऑलरेडी मी केलेली आहे. आणि उज्ज्वल निकम यांच्याबरोबर माझी बोलणी पण झालेली आहेत. DGकडून अंतिम ऑर्डर निघाल्यानंतर तशा प्रकारची प्रक्रिया सुरू होईल आणि लवकरच माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या समक्ष भेटून त्या बाबतीमध्ये सर्व गोष्टी कार्यान्वित होण्यासाठी मी प्रयत्नशील लगेच राहणार आहे. बाब अशी की धर्म, जात, पंथ, पक्षाच्या पलीकडे जाऊन सगळे एकत्र आलेले आहेत आणि हा झालेला अत्याचार हा ज्या घटकाने केले त्यांना लवकरात लवकर फाशी मिळावी अशा प्रकारे जनतेची मागणी आहे आणि त्या अनुषंगानं सर्वांच्या मनाची धारणा झालेली आहे. न्यायालयाला सुद्धा तशी विनंती करण्यात येईल आणि ती गोष्ट अंताला गेल्यानंतर समाजातील असे घटक पुन्हा प्रवृत्त होणार नाहीत, हा समाजाला एक प्रकारचा मेसेज जाईल. भावना, जनतेची भावना तीच माझी भावना आहे की ह्या अक्षताला जो न्याय मिळेल त्याच्यातून समाजातील दुष्ट विचाराच्या लोकांना एक इशारा मिळेल आणि भविष्यकालामध्ये प्रशासन त्या बाबतीमध्ये सतर्क होईल.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.